नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व कार्यक्रम स्थगित चंद्रकांत रघुंशी यांची माहिती पहा काय म्हणाले चंद्रकांत रघुंशी उद्या नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन व संजय टाउन हॉल मध्ये नंदुरबार जिल्ह्यातील आमदार राजेश राजेशदा पाडवी आमच्या दादा पाडवी शिरीष दादा नाईक व मंत्री जयकुमार भाऊ रावल यांचा कार्यक्रम कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता सर्व या सप्ताहामुळे रद्द करण्यात येत आहेत पुढची तारीख नंतर कळवण्यात येईल ज्यांनी या देशाला एक आर्थिक घडी बसून दिली जागतिक मंदीमध्ये आर्थिक सामर्थ्य भारताला मिळवून दिलं ज्यांनी न बोलता न गाजाबाजा करता गेली दहा वर्ष पंतप्रधान म्हणून या देशाचा सर्वांगीण विकास केला त्या माणसाला त्या माणसाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं सर्वांचं काम आहे आणि म्हणूनच उद्याचा होणारा सर्व कार्यक्रम उद्याचे होणारे सर्व कार्यक्रम आम्ही रद्द करत आहोत नंतर होणाऱ्या कार्यक्रमाची तारीख कळवण्यात येईल जनतेने त्याच्यात सहभागी व्हावं असं पुनश्च आवाहन करतो आणि उद्या सर्व कार्यक्रम रद्द आहेत त्याची जनतेने नोंद घ्यावी धन्यवाद